माझ्या बाबांना वाटले की मी गरोदर आहे, म्हणून माझ्या वडिलांनी आपली इज्जत वाचवण्यासाठी माझे लग्न नोकरासोबत लावून दिले. मी पूर्णपणे निर्दोष होते, पण लग्नाच्या 6च महिन्यांनंतर मी मुलाला जन्म दिला आणि त्या मुलाला पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण हा मुलगा तर. मी थकून भागून कॉलेजमधून घरी आले तर बाबांना घरी पाहून मी हैराण झाले, कारण बाबा नेहमी ह्या वेळेला ऑफिसमध्ये असतात, तर आज दुपारीच घरी कसे होते? उन्हाळा आणि घामाने माझे हाल बेहाल झाले होते. बाबांनी मला खालून वरून निरखून पाहिले आणि मला विचारले की अंकिता, आज तुला कॉलेजमधून घरी येण्यासाठी इतका वेळ कसा लागला? बाबांनी असे विचारल्याने मी आश्चर्यचकित झाले. मी त्यांच्यासमोर जाऊन बसले आणि त्यांना सांगू लागले की आज कॉलेजमध्ये आमचे एक्स्ट्रा क्लासेस घेण्यात आले, म्हणून मला घरी येण्यासाठी आज उशीर झाला. बाबांनी मला पुन्हा एकदा खालून वरपर्यंत निरखून पाहिले आणि माझ्याकडे पाहत म्हणाले की नक्की हीच गोष्ट आहे ना? मला त्यांचे असे विचारण्याने अजिबात आवडले नव्हते, पण बाबांचे असे वागणे माझ्यासाठी काही नवीन नव्हते. मी बऱ्याच वर्षांपासून त्यांच्या ह्या स्वभावाला कंटाळले होते. बाबांना माझ्यावर अजिबात विश्वास नव्हता. ते मला अशा पद्धतीने प्रश्न विचारायचे की ज्या त्यांच्यापासून मी काही लपवत आहे. मी त्यांना म्हणाले की हो बाबा, हीच गोष्ट आहे. तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही ड्रायव्हरला विचारू शकता. मला कॉलेजला घेऊन जाणारा आणि घेऊन येणारा ड्रायव्हर 25 ते 26 वर्षाचा एक तरुण मुलगा होता, ज्याचे नाव आनंद होते. माझ्या बाबांना आनंदवर पूर्ण विश्वास होता. त्याच्या अगोदर त्याचे वडीलही आमच्याच इथे ड्रायव्हर म्हणून नोकरी करत होते. ते गरीब असले तरी खूप इमानदार होते. जेव्हापासून माझे कॉलेजमध्ये जाणे येणे सुरू झाले तेव्हापासूनच मला कॉलेजमध्ये घेऊन जाण्याची आणि घेऊन येण्याची जबाबदारी बाबांनी आनंदला दिली होती. मी इतके सांगितल्यानंतर बाबांना कुठेतरी माझ्यावर विश्वास झाला आणि त्यांनी ठीक आहे म्हणून सांगितले. तुझ्या खोलीत जा आणि फ्रेश हो, मग आपण सोबत बसून जेवण करूया. मला माझ्या बाबांचा हा स्वभाव अजिबातच आवडत नव्हता. ते फक्त नावालाच माझे बाबा होते. माझ्यावर प्रेम करणे तर दूरच, पण ते माझ्याबरोबर दोन शब्दही चांगले बोलत नव्हते. माझ्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर ती नजर ठेवून असायचे. रात्री तर बऱ्याचदा ते माझ्या खोलीच्या बाहेर चक्कर मारायचे. माहीत नाही, पण बाबांना माझ्यावर विश्वास नव्हता. माझा राग शांत झाला तेव्हा मी फ्रेश होऊन जेवणासाठी टेबलावर येऊन बसले. बाबा सारखे सारखे माझ्याकडे पाहत होते, जणू काही त्यांना माझ्याशी काही बोलायचे आहे. मी बऱ्याचदा त्यांना विचारले की काय झालं, काही बोलायचे आहे का? पण त्यांनी माझ्या प्रश्नाचे उत्तर देणे टाळले.
जेव्हापासून आई या जगाला सोडून गेली तेव्हापासून मला लहानाचं मोठं बाबांनीच केले होते. आईच्या मृत्यूच्या वेळी माझे वय फक्त 10 वर्ष होते, पण आता मी 18 वर्षाची पूर्ण झाली होती. बाबा प्रत्येक वेळेस माझ्यासोबत सक्तीने वागत असत. त्यांच्या या व्यवहाराने मला माझ्याच घरात गुदमरायला होत होते. कॉलेजमध्ये माझी एक मैत्रीण होती, श्रद्धा. तिच्यासोबत माझी खूप छान मैत्री झाली होती. कधीकधी मी श्रद्धाच्या घरीसुद्धा जात होती. श्रद्धाचा एक भाऊ होता, आशिष. जेव्हा मी श्रद्धाच्या घरी जायची तेव्हा आमच्यासोबत आशिषसुद्धा गप्पा मारायला बसायचा. कधीकधी आशिष श्रद्धाला सोडवण्यासाठी कॉलेजमध्ये यायचा. आशिषच्या बोलण्यातून वाटायचे की तो मला पसंत करतो. तो खूपच चांगला मुलगा होता. पण मी बाबांना घाबरून त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करायचे. एके दिवशी माझे नशीब खराब की काय मला माहीत नसताना बाबा माझ्या मागोमाग कॉलेजमध्ये आले आणि त्यांनी मला आशिषसोबत बोलताना पाहून घेतले. बाबा त्या दिवशी कॉलेजमध्ये नेमकं काय करायला आले होते मला नाही माहीत, पण त्या दिवसापासून माझे आयुष्यच बदलून गेले. आशिषसोबत बोलताना पाहून रागाने बाबांनी मला गाडीत बसवले आणि आपल्यासोबत घरी घेऊन आले. त्या दिवसापासून बाबांनी माझे कॉलेजला येणे जाणे बंद करून टाकले. त्यांना शंका होती की आशिषबरोबर माझे संबंध आहेत. मी बाबांना लाख समजावण्याचा प्रयत्न केला, पण बाबांनी माझे काहीच ऐकून घेतले नाही आणि रागातच मला सांगू लागले की माझी इज्जत सांभाळून ठेवण्यासाठी काहीही करू शकतो. तू माझा विश्वासघात केला आहेस. तुझी आई गेल्यापासून मी प्रत्येक दिवस तुझ्या काळजीत घालवला आहे. मी इतका सक्तीने वागूनसुद्धा आज तू माझी इज्जत घालवली, माझे नाक कापले. बाबांच्या अशा बोलण्याने मी पूर्णतः आतून तुटले होते. माझे अश्रूसुद्धा बाबांना दिसत नव्हते आणि माझा काहीही गुन्हा नसताना माझे शिक्षण मला मध्येच सोडावे लागले. आशिषसोबत माझे कोणतेही नाते नव्हते की जेणेकरून मला बाबासमोर लाजेने मान खाली घालावे लागेल. मी माझ्या खोलीत बंद झाले होते आणि आता शांतपणे माझ्या खोलीत बेडवर पडून असायचे. माझ्या घरात पैशांची कोणतीही कमी नव्हती, पण एक माझ्या सुटकेसाठी मी तरसून गेले होते. माझ्या वडिलांचे माझ्यावर विश्वास नव्हता तर कुणाकडून काय अपेक्षा करणार होते. एक दिवस माझ्या वडिलांचे मित्र मनोज काका आमच्या घरी आले होते, जे माझ्या वडिलांचे मित्रासोबत त्यांचे बिझनेस पार्टनरसुद्धा होते. ते येताच माझ्या अभ्यासाबद्दल मला विचारू लागले. मी रडता रडता त्यांना सगळी हकीकत सांगितली. काका वडिलांचे जुने मित्र होते आणि ते नेहमी आमच्या घरी ये जा करत असत. त्यामुळे मी त्यांना न घाबरता माझ्या मनातील सर्व काही गोष्टी सांगत असत. मनोज काकांना जेव्हा माझ्या अभ्यासाबद्दल कळाले तेव्हा त्यांनी मला समजावून सांगितले की तू काळजी करू नको, मी तुझ्या वडिलांशी बोलून तुझे कॉलेज पुन्हा सुरू करायला सांगतो. मनोज काकांचे बोलणे ऐकून मला थोडासा दिलासा मिळाला, कारण बाबा मनोज काकांची प्रत्येक गोष्ट मानत असत.
मनोज काका माझ्या बाबांशी याबाबत बोलणार त्या अगोदर माझ्या आयुष्याने आणखीन एक वळण घेतले. एक दिवस रात्रीच्या वेळी मी गाढ झोपेत असताना बाबा अचानक माझ्या खोलीत आले. तेव्हा माझा मोबाईल फोन वाजत होता. तेव्हा बाबांनी फोन उचलला तर तेव्हा फोनवर आशिष होता. त्याने माझी चौकशी करण्यासाठी फोन केला, कारण त्याला माहीत झाले होते की त्याच्यामुळे माझे शिक्षण बंद केले आहे. ही गोष्ट माझी मैत्रीण श्रद्धाकडून त्याला नुकतीच कळाली होती. त्याला खूप वाईट वाटले म्हणून त्याने लगेचच फोन केला होता. परंतु बाबांनी तो फोनचा चुकीचा अर्थ लावला. त्यांना वाटले की खरोखरच माझे आणि आशिषसोबत घनिष्ठ संबंध असतील. आणि त्या दिवसापासून बाबांनी मला मोबाईलही माझ्याकडून काढून घेतला आणि आता मला खोलीतून बाहेर निघण्यासाठी सक्त मनाई करण्यात आली. हे सगळं झाल्यानंतर आता माझा संपूर्ण वेळ बंद खोलीतच जात होता. कधीकधी मनोज काका भेटायला माझ्या खोलीत येत असत. ते मला समजवत होते की बस थोडेच दिवस थांब, मी तुझ्या वडिलांशी तुझ्या कॉलेजबद्दल परवानगी मिळवून देईन. आता या गोष्टीला 2 दिवसही उलटले नव्हते. एक दिवस बाबा माझ्या खोलीत आले आणि मला सांगू लागले की आजपासून तू माझ्या खोलीत झोपायचे. मी एक तरुण मुलगी होते आणि माझ्या बाबांसोबत झोपायचे म्हणजे खूपच शरमेची बाब आहे. मी बाबांना म्हणाले की मी खोलीतच ठीक आहे. माझे बोलणे ऐकून बाबा म्हणाले, का रात्रीच्या वेळी तुझ्या खोलीत तुला कोणी भेटायला येतं का? बाबांचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले होते. मी रडत रडत त्यांना बोलत होते की एकदा तरी तुम्ही तुमच्या मुलीवर विश्वास ठेवा. बाबा म्हणाले की जितका विश्वास करायचा होता तेवढा मी केला, पण आजपासून तू माझ्या खोलीतच झोपायचे आहे. त्या दिवसानंतर बाबा मला त्यांच्या खोलीत झोपवू लागले. बाबांच्या खोलीत झोपताना मी पूर्ण पूर्ण रात्र जागूनच काढायची, कारण बाबांच्या खोलीत झोपायला मला चांगले वाटत नव्हते. पूर्ण रात्र जागरण केल्यामुळे मी सकाळी माझ्या खोलीत जाऊन दिवसभर झोपायचे. बघता बघता 3 महिने निघून गेले आणि अचानक माझी तब्येत खराब होऊ लागली. असे वाटत होते की माझे डोकं जड होत आहे आणि सोबत चक्करही येत होते. बाबांना माझी खराब तब्येत पाहून खात्री झाली की मी गरोदर आहे. माझी ही हालत पाहून बाबा रागातच मला म्हणाले की तुझ्या चुकीच्या कामाचा निकाल आपल्यासमोर आलाच. ज्या गोष्टीची मला भीती वाटत होती तेच झाले. तू त्या मुलासोबत फक्त फोनवर बोलत नव्हती तर आपल्या परिवाराची अब्रू देखील मातीत मिळवलीत. आता आपण कुणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीचं राहिलो नाही. बाबांचे बोलणे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. बाबा आपली अब्रू वाचवण्यासाठी घाबरून मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात नव्हते आणि माझ्या कोणत्याही बोलण्यावर विश्वासही ठेवत नव्हते.
हे सगळे झाल्यानंतर बाबांनी लगेचच मनोज काकांना फोन करून घरी बोलावून घेतले आणि त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. मनोज काका हे सर्व ऐकून आश्चर्यचकित झाले. त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले की अंकिता, पहिले मला वाटत होतं की तुझ्या वडिलांना काहीतरी गैरसमज होतोय, पण तू तर त्यांची अब्रूच घालवली. एकदाही आपल्या वडिलांचा विचार केला नाहीस. मनोज काकांनी माझ्या वडिलांना एक सल्ला दिला की तुला जर असे वाटत आहे की तुझ्या मुलीने खरोखर चुकीचे कृत्य केले आहे तर तू लवकरात लवकर तिचे लग्न लावून दे. असे केल्याने या मुलाला बापाचे नाव भेटून जाईल आणि ही गोष्ट लपूनही राहील, शिवाय तुझी अब्रूही वाचून राहील. मला मनोज काकांकडून ही अपेक्षा नव्हती. मला वाटत होतं की निदान मनोज काका तरी मला समजून घेतील. बाबा आणि मनोज काका ह्या गोष्टी बोलतच होते की तेवढ्यात आनंद त्या दोघांसाठी चहा घेऊन आला. आनंदला समोर पाहताच बाबांनी अचानकच त्यालाच विचारले की तू अंकितासोबत लग्न करशील का? बाबांनी आनंदला समजावून सांगितले की जर तू माझ्या मुलीसोबत लग्न केलेस तर मी तुझे संपूर्ण आयुष्यच बदलून टाकेन. एवढेच नव्हे तर मी तुझ्या आईवडिलांचाही सर्व इच्छा पूर्ण करेल. बाबांनी इतके समजावल्यानंतर आनंद माझ्यासोबत लग्नासाठी तयार झाला आणि पुढील 1-2 दिवसात माझे लग्न आनंदसोबत लावून दिले. माझी इच्छा नसूनही मी आनंदसोबत लग्न करून घेतले. बाबांनी आनंदला गिफ्ट म्हणून एक नवीन फ्लॅट दिला. लग्न झाल्यानंतर आनंद मला त्याच फ्लॅटमध्ये घेऊन गेला. आनंदला मी पती म्हणून स्वीकारलेच नव्हते. मी आणि आनंद वेगवेगळ्या खोलीत राहत होतो. मी फक्त गरजेपुरतं त्याच्याशी बोलायचे आणि माझ्या खोलीत स्वतःला बंद करून घेत होते. आनंदला माझ्याशी कोणतीही तक्रार नव्हती. तो प्रत्येक वेळी मला खुश करण्याचे प्रयत्न करत होता. आमच्या लग्नाला 2 महिने झाले होते की आता हळूहळू माझी तब्येत खराब होऊ लागली होती आणि माझे पोट आता दिसू लागले होते. पण मला अजूनही विश्वास बसत नव्हता की मी गरोदर आहे, कारण मी कोणतेही चुकीचे कृत्य केलेले नव्हते ज्याने मी गरोदर होऊ शकेल. परंतु जेव्हा मी डॉक्टरांकडे जाऊन चेक केले तेव्हा मला खात्री झाली की मी खरोखरच 5 महिन्यांची गरोदर आहे. आता हे सगळं ऐकून तर मी बुचकळ्यात पडले, कारण मी कोणतेही घाणेरडे कृत्य केलेच नाही तर हे मूल माझ्या पोटात आलेच कसे? घरी आल्यानंतर आनंद आता माझी जास्त काळजी घेऊ लागला. आनंद प्रत्येक क्षण मला आनंदी ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होता. त्याचे निस्वार्थ आणि मी निरागस प्रेम पाहून मी आता हळूहळू माझ्याही हृदयात आनंद जागा घेऊ लागला होता.
कारण पहिल्यांदाच मी माझ्या आयुष्यात असा व्यक्ती पाहिला होता जो माझी प्रत्येक गोष्ट ऐकत होता, माझा हरेक हट्ट पुरवत होता, अगदी निस्वार्थ भावनेने माझ्या मागे पुढे करत होता. आनंदने कधीच माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाबद्दल विचारपूस केली नव्हती. तो अगदी साधा, सरळ आणि निस्वार्थ मनाने साफ असणारा व्यक्ती होता. जेव्हापासून मला कळाले होते की मी 5 महिन्यांची गरोदर आहे, तेव्हापासून माझ्या मनात कुठेतरी ही गोष्ट होती की माझ्यासोबत हे जे काही झाले आहे ते माझ्या बाबांनीच केले असावे. कारण जेव्हापासून हे मूल माझ्या पोटात आलेले आहे, लग्ना अगोदरचे 3 महिने प्रत्येक रात्र मी बाबांच्या खोलीतच घालवली आहे. माझ्या डोक्यात नेहमी हेच विचार येत होते. बघता बघता माझे 9 महिने पूर्ण झाले आणि माझ्या पोटात आता दुखू लागले होते. मला लवकरच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर कळाले की माझ्या डिलिव्हरीची वेळ आली आहे. काही वेळानंतर मी एका गोंडस बाळाला जन्म दिला होता. डॉक्टरांनी मला मुलाला दाखवण्याचा प्रयत्न केला, पण मी माझे तोंड दुसरीकडे फिरवून घेतले. मला त्या मुलाचे तोंडही पाहायचे नव्हते, ज्याच्यामुळे माझ्या संपूर्ण आयुष्याची राखरांगोळी झाली होती. आनंदने जेव्हा पाहिले की मी त्या मुलाचा द्वेष करत आहे, तेव्हा त्याने त्या मुलाला अगदी प्रेमाने जवळ घेतले आणि तोच आता त्या मुलाची संपूर्ण देखभाल करू लागला. हॉस्पिटलमधून आम्ही घरी आलो. आनंद दिवसरात्र माझी आणि माझ्या बाळाची दोघांचीही मनापासून सेवा करत होता. त्याची अशी वागणूक पाहून मी आश्चर्याने आनंदला विचारले की तू कसे काय एका नाजायज मुलाला आपलेसे करून प्रेम देऊ शकतोस? तुला हे सुद्धा माहीत आहे की हा मुलगा तुझा तर नाहीच आहे. माझे बोलणे ऐकून आनंद काही वेळ शांतच होता आणि मग बोलू लागला की अंकिता, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्यापासून जुळलेली प्रत्येक गोष्टीवर माझे प्रेम आहे. ह्या मुलाला तू जन्म दिलेला आहेस, याच्याशी मला तितकेच प्रेम आहे जितके माझे तुझ्यावर आहे. आनंदच्या तोंडून मी माझ्यासाठी प्रेमाचे शब्द ऐकून हैराण झाले होते. मुलाला जन्म देऊन आता जवळजवळ महिना झाला होता, परंतु मी अजूनपर्यंत मुलाला जवळही घेतले नव्हते. आनंद दिवसरात्र त्या मुलाची काळजी घ्यायचा आणि मी पूर्ण दिवसभर माझ्या बंद खोलीत माझ्या नशिबाला दोष देऊन रडत बसायची. मी त्या मुलाला आपलेसे करू शकत नव्हते. एके दिवशी मी माझ्या खोलीत रडत बसले होते. तेवढ्यात आनंद माझ्याजवळ येऊन म्हणू लागला की अंकिता, तुझे इतके दुःख मी आता पाहू शकत नाही. तुला जाणून घ्यायचे आहे का की ह्या मुलाचा बाप कोण आहे? त्याच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर मी हैराण झाले आणि त्याला म्हणाले की हो, मला जाणून घ्यायचे आहे, मला सांग लवकर.
त्यावर आनंद म्हणाला की मी तुला सर्व काही सांगायला तयार आहे, पण तत्पूर्वी मला तुझ्याकडून एक वचन हवे आहे. मी म्हणाले, काय? मी आता तुला जे काही सांगणार आहे ती गोष्ट ऐकून आपल्या मनात कायमची दडपून टाकायची, कुणालाही काहीही कळता कामा नये. कारण जर ही गोष्ट बाहेर कुणाला कळाली की हे मूल कुणाचे आहे तर त्याचा थेट परिणाम ह्या बाळाच्या भविष्यावर होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टीत बिचाऱ्या या बाळाचा तरी काय दोष? मला कोणत्याही परिस्थितीत खरे काय आहे ते जाणून घ्यायचे होते, म्हणून मी आनंदच्या सगळ्या गोष्टींना वचन दिले. ठीक आहे, तू सांगशील अगदी तसेच होईल, मी कुणालाच काही सांगणार नाही. पण आनंदच्या तोंडून सत्य जाणून घेतल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. कारण ह्या मुलाचा बाप तो व्यक्ती होता ज्याच्यावर मी स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवत होती आणि त्यानेच माझा इतका मोठा विश्वासघात केला होता. यावरच माझा विश्वास बसत नव्हता. माझ्या मुलाचा बाप मनोज काका होते आणि मनोज काकांनी हे सगळे घाणेरडे कृत्य फक्त माझ्या वडिलांची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी केले होते. मनोज काका सुरुवातीपासूनच माझ्या बाबांना माझ्या विरुद्ध भडकावत होते, त्यामुळेच माझे बाबा माझ्यावर विश्वास ठेवत नव्हते. आनंदने सांगितले की एक दिवस मनोज काका घरी आले होते, तेव्हा आनंद व्यतिरिक्त घरी कुणीच नव्हते. बहुतेक माझे डोके त्या दिवशी भयंकर प्रमाणात दुखत होते आणि मी आनंदला माझ्यासाठी चहा बनवून आणायला सांगितले होते. तेव्हाच अचानक मनोज काका आले आणि आनंदला किचनमध्ये चहा बनवताना पाहून आनंदला विचारू लागले की कुणासाठी चहा बनवत आहेस? जेव्हा त्यांना कळाले की हा चहा माझ्यासाठी तयार होत आहे तेव्हा त्याने काही महत्त्वाच्या कामाच्या बहाण्याने आनंदला बाहेर पाठवून दिले आणि म्हणाला की तू जा, अंकिताला चहा मी नेऊन देतो. आनंदने ही गोष्ट जेव्हा मला सांगितली तेव्हा मला आठवले की एक दिवस मनोज काकाच माझ्यासाठी चहा घेऊन आले होते. मला काय माहीत होते की वडील समान असणारे काका माझ्यासोबत असे काही करू शकतील. मी काहीही विचार न करता त्यांच्या हातून चहा घेऊन प्यायले आणि चहा प्यायल्यानंतर मला झोप लागली होती. झोप नाही तर मी बेशुद्ध अवस्थेतच पडले होते. आनंदने सांगितले की माहीत नाही, मला अंदाज होताच की काहीतरी चुकीचे घडणार आहे, म्हणून मी माझे काम करून धावत पळत घरी आलो. परंतु मला यायला उशीर झाला होता. मी घरी येईपर्यंत मनोज काका त्यांचे काम करून मोकळे झाले होते आणि तुझ्या खोलीतून बाहेर पडताना आपल्या शर्टची बटन लावत घराबाहेर निघून गेला. तेव्हापासून मी मनोज आणि तुझ्या वडिलांच्या प्रत्येक गोष्टींवर, त्यांच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून होतो. मनोज नेहमीच तुझ्या वडिलांना तुझ्यावरून भडकवत होता. मी ही गोष्ट तुला आणि तुझ्या वडिलांना कधीच सांगितली असती, पण मला माहीत होते माझ्यासारख्या नोकरावर कोण विश्वास ठेवेल.
पण तुझे वडील तुझी काहीच चूक नसतानाही प्रत्येक वेळी तुझ्यासोबत सक्तीने वागताना पाहून मला खूप वाईट वाटत होते. अंकिता, भले मीही तुमच्या घरातील नोकर, ड्रायव्हर जरी असलो तरी तुझ्यासोबत चुकीचे होताना पाहून माझे मन भरून येत होते. मी तुझ्या वेदना पाहून तुझ्याबद्दल प्रेम व्यक्त करू लागलो होतो. मी खरोखर मनापासून प्रेम करू लागलो होतो आणि म्हणूनच त्या दिवशी मला जेव्हा तुझ्या वडिलांनी लग्नाचे विचारले तेव्हा मी मनापासून होकार दिला होता आणि मी खूप खुशही झालो होतो, कारण मला माझ्यावर विश्वास होता की मी तुझ्यासोबत तुझ्या मुलालाही आपलेसे करेन, तुम्हा दोघांनाही खूप प्रेम देईल, कारण मी तुझ्यावर खूप मनापासून प्रेम करतो. आणि या सगळ्या प्रकारात या बाळाचा काय दोष आहे? याला का शिक्षा दिली जात आहे? मी आणि आनंद बोलतच होतो की तेवढ्यात बाळाचा रडण्याचा आवाज ऐकू आला. आनंदने जबरदस्तीने बाळाला माझ्या मांडीवर दिले. बाळाला पाहून माझ्यातली आई जागी झाली आणि मी लगेचच बाळाला छातीशी लावून खूप खूप रडू लागले. मी आनंदला म्हणाली की मी तुला वचन दिल्यानुसार मी ही गोष्ट कुणालाच सांगणार नाही, पण तुलाही मला एक वचन द्यावे लागेल की मनोज काकांचे हे घाणेरडे कृत्य तू माझ्या वडिलांना सांगायचे, कारण त्यांनाही माहीत हवे की त्यांच्या मुलीसोबत चुकीचे कृत्य करणारा नराधम कोण आहे ते. आणि आजपर्यंत ते माझ्यावर संशय घेत राहिले, त्यांनाही कळू देत की त्यांची मुलगी कधीच चुकीची नव्हती, तर त्यांचा सर्वात जवळचा मित्र चुकीचा होता, त्याच्यावर ते स्वतःपेक्षा जास्त विश्वास करत होते. आनंद म्हणाला की जर ही गोष्ट वडिलांना कोणाला सांगितली तर? मी आनंदला म्हणाले की बाबा कुणालाही काही सांगणार नाही, मी त्यांना समजावून सांगेन, पण ही गोष्ट त्यांच्या कानावर पडलीच पाहिजे. आपल्यासाठी नाही तर आपल्या मुलासाठी ही गोष्ट त्यांना सांगायची आहे. त्यांनाही खरं काय ते कळायला हवं. आनंदने त्याच वेळेस बाबांना फोन करून बोलावून घेतले आणि त्यांना सर्व काही खरी हकीकत सांगितली. बाबांना जेव्हा सर्व खरे समजले तेव्हा बाबा माझ्यासमोर हात जोडून रडू लागले आणि माझी माफी मागू लागले. अंकिता, मला माफ कर, मी माझ्याच मुलीवर विश्वास न ठेवून खूप मोठी चूक केली आणि आता जर या बाळाची गोष्ट नसती तर मी आत्ताच मनोजला जेलमध्ये टाकले असते. बाबा मला आणि आनंदला लागलीच आपल्यासोबत तेथून घेऊन गेले आणि मनोजसोबतचे सर्व नातेसंबंध तोडून टाकले. आम्ही दोघांनीही एकमेकांना वचन दिले की आम्ही दोघेही बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्या मुलाचे ऐकायचे, कारण जे काही माझ्या वडिलांनी माझ्यासोबत केले ते कोणत्याही पालकांनी करू नये. कारण माझ्या वडिलांनी माझ्यावर विश्वास ठेवला असता तर कदाचित आज ही वेळ माझ्यावर आली नसती. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.